नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या
अन्ना भाऊ साठे जयंती निमित्त पैठण तालुक्यातील सत्तेगृह रमानगर येथून मोटरसायकल रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. पैठण तालुका या प्रसंगी प्रथम अण्णाभाऊंच्या अर्धकृती पुतळ्यास बिडकीन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, सकल मातंग संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश मिसाळ, पोलीस उपनिरीक्षक अशोक मुले, सकल मातंग संघर्ष समितीचे उपाध्यक्ष मनेश आवाड, समितीचे सचिव नामदेव शरणागत, सरपंच संदीप मावस, सरपंच गणेश मातंग, एकनाथ शरणागत यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी मोटरसायकल रॅलीला मार्गदर्शन केल्यानंतर भव्य मोटारसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅली सोबत डीजे व भव्य रथामध्ये अण्णाभाऊंची प्रतिमा ठेवण्यात आली होती. प्रत्येक गावात अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करण्यात आले. पैठण शहरात रॅलीचे आगमन होताच ढोलताशा फटाकेच्या आवाजात पैठण जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अजिंक्य जाधव व उपाध्यक्ष मिसाळ यासह संपूर्ण समितीतर्फे स्वागत करण्यात आले. ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी श्रमिकांच्या हातावर तरलेली आहे. या अण्णाभाऊंच्या महान संदेश देणाऱ्या स्मारक येथे रॅलीची सांगताची घोषणा समितीचे उपाध्यक्ष मनेश आव्हाड यांनी केली. मोठ्या संख्येने समाज बांधव हजर होते. यानंतर पैठण शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. रॅलीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भुले यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस निरीक्षक मदणे, मनोज वैद्य, API गोरे, गोपीनाथ अंगारखे, बिकिनचे प्रमोद पाटील, पोलीस उपनिरीक्षक बनकर ढवळे यांनी चोख बंदोबस्त बजावला. फेशल हेड राजेश खडसेची रिपोर्ट.